नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड मधील सीपीएमच्या मोर्चामध्ये शिरलेल्या मुलाला मारहाण. भारतीय जनता पार्टी व पोलीस प्रशासनाच्या विरोधात विक्रमगड शहरामध्ये रस्त्यावर निघालेल्या सीपीएमच्या मोर्चामध्ये अनावधाने रस्ता ओलांडताना मोर्चामध्ये प्रवेश झाल्यामुळे त्या मोर्चामधील काही कार्यकर्त्यांनी त्यांच्या मोर्चा संदर्भात बनवलेले स्वयंघोषित निर्णयाविरोधात वागणूक झाल्याचे कारण दाखवून त्या कोवळ्या मुलावर लाथा बुक्के आणि काठीच्या सहाय्याने मारहाण करण्यात आली असून हे अमानवी कृत्य आहे व त्या मुलास डोक्याला जबर मार बसल्यास त्याला पुढील जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. या संदर्भात मोर्चा आयोजकाच्या विरोधात संबंधित पालकांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करणार आहे, असे मुलाच्या पालकांनी सांगितले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी चीफ रिपोर्टर मंत्रालय मुंबई कुणाल भानुशाली यांचा रिपोर्ट.